मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट. 19 जुलै 2024 भुसावळ विभागात भुसावळ खंडवा रेल्वे स्थानकादरम्यान पुनर्विकासाचे काम सुरू असून त्याअंतर्गत नॉन इंटरलॉकिंग कामासाठी ब्लॉक केला जाणार आहे. त्यामुळे 22 जुलैला काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागात सुरू असलेल्या पुनर्विकास कामाचा फटका नागपूर विदर्भातून धावणाऱ्या बऱ्याच गाड्यांना झालेला आहे. त्यापैकी 8 गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे. Badnera Narkhed MEMU, Narkhed Badnera MEMU, Badnera Narkhed express, Narkhed Badnera express, Amla Nagpur express, Nagpur Amla express, Nagpur Amla express, Amla Nagpur MEMU हे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, या घडामोडीमुळे आधीच तिकीट काढून ठेवलेल्या आणि 22 जुलैला प्रवासाचे नियोजन करून ठेवणाऱ्या हजारो प्रवाशांना मनस्ताप होणार आहे. हे लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने दिलगिरी व्यक्त केली आहे. भविष्यात चांगल्या सोयीसुविधेसाठी प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे असेही आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, हे अपडेट जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.